T V ten वादळ वार्तामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. संत ज्ञानेश्वर अ, माऊली पालखी सोहळा आता फलटणवरून अ, वाणेगाव येथे आलेला आहे आणि वाणेगावमध्ये सगळे वारकरी अ, बरड फाट्यावर अ, बरडपर्यंत जात आहेत. मुक्काम बरडला आहे, पण आगळा वेगळा एक वारकरी आम्हाला या रस्त्यावर अ, जाताना दिसला आहे. त्यांच्याशी आपण खास चर्चा करणार आहोत. अ, काय नाव तुमचं?
माझं प्रदीप भानुदास मुजमुले, राहणार पुसरा, राहणार पुसरा, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
परदेश रामदास मुजमुले. तुम्ही तुम्ही आता कुठून आलात वारीला?
आम्ही आळंदी ते पंढरपूर पायीवारी.
पायी असं तुम्ही चा- चालत आलात, पायी पायवारी करत आलात?
पायीवारी मला पंधरा वर्ष होतोय पायीवारी करतोय.
पंधरा वर्षाला पायवारी करताय.
पायी.
तुमचं गाव कोणतं आहे, मूळ गाव?
गाव माझं पुसरा आहे, खुद माझं गाव पुसरा आहे.
तुम्हाला इथं आल्यानंतर किती किती वर्षापासून इथं येताय तुम्ही वारीमध्ये?
मला पंधरा वर्ष होत आहे.
काय पंधरा वर्षाचा अनुभव आणि आताचा अनुभव काय आहे तुम्हाला वाटतंय?
माझा अनुभव असा आहे की मला विठ्ठलाची आवड आहे, माझं विठ्ठलावर खूप प्रेम आहे, म्हणून मी विठ्ठलाला भेट द्यायला चाललो आहे.
तुम्हाला चालता येत नाही, मग कसं तुम्ही हँडल करताय?
मला चालता येत नसलं तरी पण मी हातावरच चालतोय तिथपर्यंत, हातावर.
हातावर चालतं. अडचण काय आहे तुम्हाला?
माझी अडचण एकच आहे की फक्त मला सरकारने फक्त सायकल दिली नाही.
सरकारनं सायकल दिली नाही. पाठपुरावा पाठपुरावा केला का?
पाठपुरावा केला पर काही थोडं दखल दिली नाही.
मग काय तुम्हाला प्रशासनाला काय तुम्हाला विनंती आहे तुमची?
माझी विनंती अशी की सरकारनं सुविधा करायला पाहिजे.
वारीमध्ये सगळे वारकरी अ, सगळे चालले, तर त्यामध्ये तुम्हाला त्यात काय अजून सुविधा अशा वाटत वारीमध्ये?
आपल्याला तसं काही वाटत नाही, फक्त आम्हासनी फक्त सायकल द्यायला पाहिजे.
अडचणी काय तुम्हाला अडचणी?
अडचण माझी एकच आहे की मला फक्त चांगलं ठेवावा.
रस्त्यानं चालताना अडचणी.
रस्त्याने चालताना काही वाटत नाही, अडचण काही रस्त्याने नाही. माऊलीची कृपा आहे, माऊलीची ताकद आहे, माऊली आहे तोपर्यंत मी आहे.
काय मागणी तुमची विठ्ठलाकडे आता?
माझ्या विठ्ठलाकडे एकच मागणं आहे की मला ह्या जन्मात तरी चांगलं नाही ठेवलं तर पुढल्या जन्मात तरी मला पाय दे, एवढंच विठ्ठलाला मागणार. सगळं जग सुखी राहावं आणि नंतर मी सुखी असावा.
मुलं बाळं तुम्हाला किती?
माझं लग्न नाही, नाही हो, एकलाच.
लग्न नाही, तुम्ही एकटेच आहे इथं? त्यासोबत तुमच्यासोबत कोण आहे आता इथं सोबत?
माझ्यासोबत दोघंच नाही.
हं.
हां, सेवा.
तुमची सेवा करण्यासाठी. हं.
हां, रामकृष्ण हरी.
हो, रामकृष्ण हरी. वारीमध्ये चा- चालले असेल त्यावेळेस एक अ, अनोखा वारकरी आपला अपंग वारकरी आपल्याला भेटलेला आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. त्यानं पांडुरंगाकडं पांडुरंगाकडे मागणी केलेली आहे की अ, मला ह्या जन्मात तरी आहे- नाही जर झालं तर पुढच्या जन्मात मला चांगला अ, जन्म द्यावा, अपंग असं राहू नये, ही त्यानं मागणी केलेली आहे. टी व्ही टेन मी टी व्ही टेन.